नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बागलाण येथील मोना एज्युकेशन अँड सोशल वेलफेअर सोसायटीतर्फे ताहाराबाद येथील ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. ह्यावेळी विद्यार्थी, शिक्षक तसेच परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते आणि संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे होते. यावेळी प्रतिमापूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर भूषण गांगुर्डे, सरचिटणीस अंजना गांगुर्डे, सहसरचिटणीस डॉक्टर अक्षय गांगुर्डे, संचालिका डॉक्टर तृप्ती गांगुर्डे यांसह वेगवेगळ्या क्षेत्रातील पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवत कार्यक्रमामध्ये आपली कला सादर केली. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्ताने परिसरामध्ये प्रभात फेरी काढून सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचे घोषवाक्य विद्यार्थ्यांनी यावेळी सादर केली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने वक्तृत्व स्पर्धा तसेच निबंध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी रांगोळी स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. नृत्य सादरीकरणातून विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या कलागुणांचे सादरीकरण यावेळी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक मनोहर खैरनार यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संजय गर्दे यांनी केले. आभार प्रदर्शन राहुल जाधव यांनी केले. कार्यक्रमासाठी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका जयश्री वनीस यांच्यासोबतच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजनासाठी नितीन महाजन, शीतल बच्छाव, सुनीता गायकवाड, चेतन माळी, प्रकाश मोरे, सरला पवार, संगीता वाणी, अरुणा सूर्यवंशी, मनीषा सोनवणे, संजय गर्दे, विकास मानकर, प्रफुल्ल जाधव, चंद्रशेखर महाजन, सुनील निकुंभ, राहुल जाधव, रणवीर जिरे, तीर्थदास खैरनार, अश्विनी जाधव, शीतल राजपूत, वंदना मानकर, मनीषा नंदन, मनीषा पवार, तुषार साळवे, तुषार गवळी, जयश्री भांबरे, मयुरी सोनवणे, विकी आहिरे, दिलीप तेलंगे, रोशनी खैरनार, पूनम जाधव, तृप्ती साळवे, विपुल बच्छाव यांसोबतच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी मोहन महाजन, ताहाराबाद. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव समीक्षा बांबळे. आज 3 जानेवारी आहे, सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सावित्रीबाई फुले यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला होता. त्यांनी पुण्यात मुलींची पहिली शाळा काढली होती. धन्यवाद. Everyone, my name is Arohi Sanjay Jadhav, standard first, division A. This is principal, teacher and my friend. I am going to speak Savitribai Phule. Savitribai Phule was a great Indian teacher. Savitribai Phule birthday 3rd January 1831. Thank you.
क्रांतीचा मळा, सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू शाळा, कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष.